अचानकच उभं पीक पडतं, रोपांची मर होते, मोठ्या प्रमाणावरती नुकसान दिसायला लागतं. कशामुळे? तर जमिनीमध्ये मुळं कुरतडणाऱ्या अळीमुळे, म्हणजे हुमणीमुळे. आणि हुमणीला नियंत्रणात आणायचं कसं? गावाकडे तर बऱ्याचदा म्हणतात एकदा हुमणी आली की शंभर वर्ष जात नाही. मग यावर उपाय काय, जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी डॉक्टर प्रफुल्ल गाडगे, कृषी जीव रसायन तज्ज्ञ, Biome Technologies private limited. जर एखादं पीक सातत्यानं आपण घेत असू, ज्याला होस्ट क्रॉप म्हणतात, तर त्यावरती असणारे कीड आणि रोगसुद्धा त्याच्यासोबत सातत्यानं राहतात आणि त्यांचं प्रमाण जमिनीमध्ये, वातावरणामध्ये वाढत जातं. असंच झालंय काहीसं आपल्या हुमणी अळीच्या बाबतीमध्ये. अनेक रासायनिक कीटकनाशकं वापरूनसुद्धा नियंत्रणात येत नाहीये. मग उपाय काय? याला आपल्याला एकात्मिक पद्धतीनं नियंत्रणात आणणं शक्य आहे. एकात्मिक पद्धती म्हणजे काय? जैविक, रासायनिक, भौतिक, सेंद्रिय घटकांचा एकत्रित वापर. भौतिक प्रॅक्टिसेस तर आपण करतोच, रासायनिक घटकही आपण वापरतो, परंतु यांच्यासोबत जर आपण जैविक कीटकनाशकांची जोड दिली तर हुमणीला नियंत्रणात आणणं सहज सोपं आहे. कसं ते? बिवेरिया, वर्टिसिलियम, मेटारायझियम, बीव्हीएम सारखं कन्सोर्शियम म्हणजे बुरशींचा एकत्रित वापर जर आपण केला तर आपण हुमणी अळीला रोगग्रस्त करून नियंत्रणात आणू शकतो. सुरुवातीपासून जर आपण पंधरा ते पंचवीस दिवसांच्या अंतरानं रासायनिक कीटकनाशकांच्या सोबत जैविक कीटकनाशकांचा जर वापर केला आणि रासायनिक बुरशीनाशकाचा वापर जमिनीत टाळला तर हुमणीला पूर्णपणे नियंत्रणात ठेवणं शक्य होतं आणि आपलं पीक आपल्याला योग्य असं राखता येतं. अशा प्रकारच्या माहितीसाठी आणि आपल्या समस्यांवरती मार्गदर्शनासाठी आपण केव्हाही आम्हाला संपर्क साधू शकता. धन्यवाद.
संशोधनातून समृद्धीकडे सोबत बायोमी म्हणजे खर्च कमी आणि उत्पन्नाची हमी.